तर मी ना तुम्हाला आता 4 मिनिटामध्ये पुरणपोळ्यांचाच पूर्ण स्वयंपाक दाखवते. तर आता डाळ शिजली बरं का, त्यामुळे मी काय केलं, कुकरमध्ये सगळ्यात पहिली डाळ शिजवून घेतली. डाळ शिजवलं की येळवणी साईडला काढली, डाळ सेपरेट केली, कढई गरम करून घेतली, त्याच्यात 1-2 चमचे तूप घालायचं, डाळ छान परतून घ्यायची. डाळ परतताना काय करायचं, इलायची, सुंठ, बडीशेप आणि थोडंसं जायफळाची पावडर घालायची, गूळ घालायचा, किंचित मीठ घालायचं. मीठ घातले की चव थोडीशी वाढते म्हणून. कंटिन्यू हलवत राहायचं. गुळातलं पाणी सगळं संपलं की नंतर गॅस बंद करायचा. गरम गरम डाळ आता वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये वाटू शकता, माझ्यासारखं चाळणी वाटू शकता, पाटा वरवंट्या वाटू शकता, जे आपल्याला सोपं वाटतंय त्याच्यावर डाळ वाटून घ्यायची. आता आम्ही नवीनच चाळणी आणली. नवीन चाळणीवर मस्त असं उद्घाटन केलं. पेल्याने सुरुवातीला वाटत होते, पण पेल्याने वाफ जास्त लागायला लागली, त्यामुळं नंतर ग्लासने वाटायला लागले. आता डाळ शिजते ना तोपर्यंत काय करायचं, गव्हाचं पीठ आपलं मळून घ्यायचं. पीठ कसं मळून ठेवलं ना पोळ्या एकदम भारी होतात आणि चिचून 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 पीठ मळायचं. मग काय पोळ्या एकदम पूर्वीच्या बायका कसं पीठ आपटू आपटून मळत होत्या, त्यामुळे पोळ्या छान व्हायच्या. आणि मला ना पोळ्या करताना भरपूर असं पुरण घातलेली पोळी खायला खूप जास्त आवडते. त्यामुळे मी काय करते, पिठापेक्षा माझा पुरणाचाच गोळा मोठा असतो, तुम्ही बघितला असेल, आणि तो व्यवस्थित असं पुरण भरून घ्यायचं. आणि ही पोळी ना पुरण भरपूर घातल्यामुळं अगदी गुबगुबीत आणि मोठीच्या मोठी अगदी पोळपाट भरून पोळी होते. पण बाहेर होत्या छोट्या छोट्या पोळी, एक म्हणजे छोट्या छोट्या 2 पोळ्या खाण्यापेक्षा ना एकच मोठी पोळी खायचं. आणि ही मोठीच्या मोठी पोळी एकदम भारी आणि टेस्टी लागते बरं का. तर मी पोळी लाटून घेतली, काट-काट लाटला आणि माझ्याकडून विशेष म्हणलं ना, मी किती जरी पुरण घातलं ना तर पोळ्या काय कसल्याच फुटत नाहीत. त्यामुळं मला पोळ्या करायला जमतात बरं का, बऱ्यापैकी चांगला मला स्वयंपाक जमतो असं मी तर म्हणते. त्यामुळे आपली पोळी छान अशी लाटून झाली का नंतर मग काय म्हणतो आपण, तवा गरम करून घ्यायचा, थोडंसं तेल घालायचं आणि जाड जाड गुबगुबीत पोळी आता भरपूर तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायची. आता जाड म्हणजे असं कसं, पुरण जास्त केलं भरल्यामुळं कसं पोळ्या एवढ्या असं जास्त पुरण भरलं की फुगत नाहीत बरं का. त्यामुळं थोड्याशा पण पोळ्या फुगत नाहीत, पण इतकी अशी लुसलुशीत अशी पोळी होते ना, खूप म्हणजे खूप अगदी उलटायला सुद्धा येत नाही. आणि दुधामध्ये तर टाकल्यावर लगेचच वितळते. लालसर अशी पोळी आता भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं आपली छान अशी पोळी तयार झाली. तर आमच्या आईदादांना ना म्हणजे असं शुगर असल्यामुळे ते काही जास्त असं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, जास्त पुरण भरलेल्या पोळ्या खात नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी इथं कमी पुरण भरलेली पोळी. आणि कमी पुरण भरले की पोळी बघू शकता किती फुगते. अगदी काटोकाट फुगली होती, मला उलटायला पण येत नव्हती. मी कसं आता तिला पलटी करू असा विचार झाला होता आणि हात पण लावू शकत नव्हते, कारण पोळी एकदम अशी लुसलुशीत असते आणि थोडा जर हात लागला तर फुटून हातावर लगेच वाफ येते. तर इथं बघू शकता आपली पोळी छान अशी तयार झाली. तर थोड्याशाच पोळ्या केल्या होत्या आणि अधूनमधून असं काही नसतं बरं का, की काही सणासुदीलाच पोळ्या आम्ही करतोय आणि खातोय असं काही नाही. जेव्हा कधी पोळ्या करू वाटल्या ना तर करायच्या आणि खायच्या. तर आता काही सण नव्हता, सूद नव्हतं, काही सुद्धा नव्हतं, फक्त खायची इच्छा होती. त्यामुळे आम्ही छान अशा पोळ्या केलेत. आता पोळ्या झाल्या की मग आमटी, आमटी मी तसं म्हटलं तर सगळ्यात पहिले आमटीच केली होती बरं का. आणि नंतर मग पोळ्या करायला घेतल्या होत्या. म्हणजे पुरण वगैरे तयार करून पीठ मळून थोडंसं आराम करायला ठेवलं आणि मग आमटी केली आणि मग पोळ्या घेतल्या. पण आता आमटी शेवटी दाखवते तुम्हाला. तर आमटीसाठी काय केलं, तेल गरम करून घ्यायचं, तेलामध्ये जिरे मोहरी घालायचा, कढीपत्ता घालायचा.
आणि वाटणमध्ये मी सुकं खोबरं, लसूण, अद्रक आणि जिरे याचं वाटण केलं होतं. छान वाटण असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर मसाल्यांमध्ये थोडीशी हळद, गरम मसाला, जिरा पावडर आणि हे आहे आपलं काळं तिखट. हे काळं तिखट घालून जे येळवणीचं पाणी होतं ते येळवणीचं पाणी घालायचं आणि चांगलं तेल सुटू द्यायचं. छान असं तेल सुटलं ना मग मसाला व्यवस्थित भाजतो आणि आमटी असं बिरचट वगैरे लागत नाही. त्यामुळे मसाले म्हणजे कोणती पण भाजी करताना ना भाजी व्यवस्थित भाजले ना तर म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला ना तर भाजी छान होते. नंतर मीठ घालायचं आणि जे आपण येळवणीचं पाणी साईडला काढलं होतं ना ते हलकं गरम करायचं किंवा उकळी काढली तरी पण चालते. थंड घालायचं नाही. थंड घातले की मग कट येत नाही आणि टेस्ट पण एवढी लागत नाही. त्यामुळे ते येळवणीचं पाणी घालायचं. आपल्याला अजून वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. आणि मस्त अशी आपली पुरणपोळ्यांचा स्वयंपाक झाला. दिसायला मात्र तुम्हाला 5 मिनिटात स्वयंपाक झालेला दिसतोय, पण हे स्वयंपाक करायला मला मात्र एक अर्धा पाऊण तास लागला होता. चला, पुरणपोळी आणि आमटी कशी वाटली तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.